एक वळला या मैदानातला. एक मध्ये सात गाड्या, सात गाड्या या ठिकाणी लढत पाहायला मिळणार आहे. सोडा गाड्या, सोडा गाड्या, सोडा. सलीमभाई सोमनाथ जगदळे गती घ्या. दिवस पावसाचा आहे, वातावरणात बदल आहे.
अ खायल्या कोपऱ्यात उभं राहिलेले बोंग्याच्या खाली खायल्या कोपऱ्यात अय काळा शर्टवाले गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या.
गाडी क्रमांक या मैदानातला एक सुटला आणि एक मध्ये तिघात लढत चालू झाली
एक मध्ये या ठिकाणी तीन गाड्या पळतोय, तीन गाड्यात लढत आहे. आड्याच्या कडेवर बकासुर आहे, पलीकडे सर्जय, दोघात लढत चालू आहे.
आणि इकडं दुश्मन आहे.
सुंदर अशी लढत आहे. अलीकडे बकासुर, पलीकडे सर्जा, अलीकडे बकासुर, पलीकडे सर्जा. डोळ्याचं पारणं फिटणारी काटाकीर लढत.
आता कॅमेरावाल्याने काय बघायचे, माणसाची डोकी बघायची काय कोणास ठाऊक.
लढत झाली डोळ्याचं पारणं पेटणारी. पलीकडं सर्जा पळाला, अलीकडं बकासूर, दोघात लढत झाली.
फक्त फक्त संयम पाहिजे.
माणसं माणसं आता आली बघा निकाल रेषेवर.
निकाली पंच या एकत्र या, एकमत करा, निकाल द्या.
द्या निकाल, द्या द्या एकचा निकाल. अय गाड्या सोडाय गेले बाहेर या, माग दोन वळय. गाड्या सोडाय गेले या बाहेर या. निकाली पंच दिसना झालेत, कुठे गेले?